लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस येथील खंडोबा पडला कोरडा, तत्काळ पाणी सोडण्याची स्वाभिमानीचे निलेश येसुगडे यांची मागणी. पलूस परिसरात दिवसेंदिवस दुष्काळाची छाया गडद होत आहे. कृष्णा कॅनॉल आरफळ योजनेचे आवर्तन लांबल्याने परिसरातील पाणी पातळी खालावली आहे. तर पलूस येथील तहसील कार्यालयाच्या परिसरातील खंडोबा पाझर तलाव पूर्णपणे कोरडा पडल्याचे चित्र आहे. तर या तलावात तत्काळ पाणी सोडण्याची मागणी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे निलेश येसुगडे यांनी सांगली पाटबंधारे विभागाकडे केली आहे. पलूस परिसरातील विहिरी, तळे, कूपनलिकांची पाणी पातळी खालावली आहे. पलूस येथील इंगळे पाझर तलावाची पाणी पातळी खालावत चालली आहे. तर पलूस तहसीलजवळील खंडोबा पाझर तलाव गेले अनेक दिवसांपासून पूर्णपणे कोरडा पडला आहे. हे दोन्ही तलाव पावसाळ्यात ओसंडून वाहतात, तर उन्हाळ्यात हे तलाव आरफळ योजनेच्या पाण्याद्वारे भरून घेतले जातात. त्यामुळे पलूस परिसरातील कूपनलिका विहिरींना चांगला पाझर तर राहतोच, याशिवाय खंडोबा पाझर तलावातून पाणी ओढ्यातून जात असल्याने सावंतपूर परिसरातील शेतीला याचा मोठा फायदा होत असतो. मात्र यंदा तलावातच पाणी नसल्याचे चित्र आहे.
आज या ठिकाणी तहसील कार्यालयाजवळ असणारा पलूस नगर परिषद हद्दीमधील खंडोबा पाझर तलाव आणि त्याचबरोबर पलूसच्या ST डेपोजवळ असणारा इंगळे पाझर तलाव, या दोन्ही पाझर तलाव आज उन्हाच्या धगधगतेमुळं पूर्णपणे कोरडे पडलेले आहेत आणि वेळोवेळी सदरचे पाझर तलाव आरफळ आणि ताकरीच्या पाण्यातून आम्हाला भरून मिळावे अशी वेळोवेळी आम्ही मागणी केलेली आहे. आणि आजसुद्धा अतिशय भयावह परिस्थिती या दोन्ही तलावाची असल्यामुळं या तलावावरती ज्या आजूबाजूचा जवळपास 5-6 किलोमीटरचा परिसर त्याच्या बोरवेल चालतात, त्या विहिरीला चांगल्या पद्धतीचं पाणी असतं या तलावांमुळं. पण हे तलावच पूर्णपणे कोरडे पडल्यामुळं अक्षरशः पिण्याच्या पाण्याची, त्याचबरोबर जनावरांच्या पाण्याची अतिशय वाईट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वेळोवेळी आम्ही मागणी केलेलीच आहे की सदरचे दोन्ही तलाव हे ताकारी आणि आरफळ योजनेतून भरून मिळावे. तर मी परत एकदा या ठिकाणी प्रशासनाला ह्या गोष्टीची जाणीव करून देतो की दोन्ही तलाव भरण्याची अतिशय निकडाची गरज आहे आणि त्यामुळं येणाऱ्या जे आवर्तन आता आरफळचं आणि ताकरीचं येईल त्या आवर्तनामधून अगदी तातडीची गोष्ट म्हणून दोन्ही तलावामध्ये पाणी सोडण्यात यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.